करावं यानंतर दोन नेत्याचं मार्गदर्शन होणार आहे तो पहा सांगतात मला टाईम किती आहे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकर लोकशाही अण्णाभाऊ साठे पुण्यशील होळकर आदरणीय दिवंगत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व्यासपीठावर उपस्थित आणि आजच्या या सभेला उपस्थित असलेले રાજ્યા માજી મંત્રી સન્માન્ય આમદાર અમિતભા દેશમુખ વ્યાસપીઠા ઉપસ્થિત કોંગ્રેસ પક્ષા જિલ્લાધ્યક્ષ બી આર મામા શિવસેને જિલ્લા પ્રમુખ બબનરાવજી બારશે રાષ્ટ્રવાદી જિલ્લા પ્રમુખ વ્યાસપીઠા ઉપસ્થિત आमदार मोहनलाल नाना आंबर्डे शेळगावकर साहेब माजी आमदार हनुमंत पाटील सत्तार भाई, उपस्थित सर्व आमचे एकनाथराव पवार महाविकास आघाडीचे सर्व उपस्थित नेते उपस्थित बांधवांनो भगिनीनो आणि मातानो आज नांदेड लोकसभेच्या ह्या निवडणुकीचा उमेदवारी अर्ज महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून वसंतराव बलवंतराव चव्हाण साहेबांनी या ठिकाणी अर्ज आपला दाखल केलेला आहे बांधवानू लोकसभा असेल किंवा विधानसभा जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत असेल या निवडणुका पाच वर्षाच्या नंतर येतात गेली दहा वर्षामध्ये या राज्यामध्ये नसून तर या देशामध्ये आपण भारतीय जनता पार्टीची सरकार आपण बघतोय या देशाच्या प्रधानमंत्री महोदयाने आपल्याला नेमकं काय काय आपल्याला श्वासन दिली होती यांनी सांगितलं होत की भाई और बहिन काँग्रेस कुठ हाय मुझे सात महिने घेतो काय करतो म्हटले संबंध देशातल्या सर्व शेतकऱ्याचं उत्पादन दुग्न करतो म्हटले होते झालं का या देशातल्या प्रत्येक नागरिकाच्या प्रत्येक कुटुंबामध्ये पंधरा पंधरा लाख रुपये आम्ही टाकतो म्हटले होते टाकले का دیش مد چل جی مہگائی ہے مہگائی کا بڑی مار اگلی سرکار بھاجپ سرکار یہ مہگائی کمی جی کا میشا مد آج ہکمی کا सन्मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला घटना दिली त्यांनी ह्या देश एक व्यक्ती चालू शकतो किंवा एका व्यक्तीने चालवावी असं या घटनेमध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद नाही परंतु या देशाला फक्त एक आणि एक व्यक्ती चालवतो तो फक्त नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदी काय चाललंय या देशामध्ये आज या देशामध्ये जर पाच सहा वर्षापूर्वी जर आपण या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याची जर नाटकं जर बघितली असतील अथवा हे देवेंद्र फडणवीस या देशामध्ये शेतकऱ्यासाठी यात्रा काढतो आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव मागतो आमचं सरकार आता आम्ही सहा हजार रुपये भाव देऊ हे देवेंद्र फडणवीस दो दो तुम तुम या संबंध महाराष्ट्रामध्ये शेतकरी यात्रा काढतो आणि शेतकऱ्याच्या कापसाला दहा हजार रुपये क्विंटलचा भाव मागतो मिळाला का आज तर सरकार तुमची आहे मागची सरकार तुमची होती आता जवळजवळ अडीच तीन वर्षापासून सरकार तुमची आहे संबंध या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याला संबंध या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा विसर पल्ला बांधवा सगळ्यांनी या राजामध्ये तोडफोडीचं रच राज करण आज शिवसेना फोडली आज एवढं वय झालं सन्मान्य शरद पवार साहेबांच राष्ट्रवादी तोडली त्यांचं घर फोडलं नांदेड फुटलं जे कोणी आमच्याकडे येत नाहीत त्यांना ईडी इनकम टैक्स आणि शिवाय हे भारतीय जनता पार्टीचे मित्र पक्ष असलेले हे बांधवानो या ठिकाणी तुम्हाला आवर्जून मला सांगावं वाटते स्वप्नात बघितलं नव्हतं अशोकराव चव्हाणाला असं वाटलं तुम्हाला की पुटकून तिकडे उडी मारील वाटलं अरे कळालंच नाही परंतु अशोकराव चव्हाण या राज्यामध्ये दोन वेळेस तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा लाभ मिळालेला या राज्यामध्ये तुम्ही महसूल मंत्री असेल या राज्याचे बांधकाम मंत्री असतील जे काही मंत्री पद तुम्हाला मिळालं हे काँग्रेस आणि काँग्रेस पक्षामुळे तुम्हाला मिळालं हे नरेंद्र मोदी मुळे तुम्हाला मिळालं नाही मग भ्रष्टाचार जर या ठिकाणी नाही केला अशोकराव चव्हाण जर भ्रष्टाचारी नाहीत हे मी मान्य करतो मी स्वतः मान्य करतो भ्रष्टाचाराच्या नाही मग अशोकराव तुम्ही कामून गेले कशामुळे गेले अशोकराव सांगतात की मी भ्रष्टाचार नाही मग गेले का काय झालं तुम्हाला दोनदा मुख्यमंत्री झाले राज्याचे एवढे पद तुमच्यावर अहो शंकरराव चव्हाण स्वर्गामधून बघत असतील अशोकराव आणि ते रडत असतील उसाच्या नाही कि माझा मुलगा एवढा बैमान एवढा भ्रष्टाचारी निघाल म्हणून लक्षात ठेवा हे शंकरराव चिव्हाण बघत असतील तुमच्या माहिती सर सांग काल तर कोंडियामध्ये शोकराला येऊच जल काय गुन्हे दाखल केले तुम तुमच्या लोकावर तीनशे त्रेपन्न काय केलं त्या का के लोकांनी काय केलं प्रशासकीय याच्यामध्ये अडथळा तुम्ही निर्माण केला म्हणून तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल केले असा प्रश्न आहे अशोक राव मतदान मागण्यासाठी गेले शासनाचा आणि प्रशासनाचा इथं समज येतोय का ती क्षेत्र का नाही लागत लक्षात ठेवा परंतु सत्तेचा दुरुपयोग या ठिकाणी अशोक राव साहेब तुम्ही या ठिकाणी केलेला आहे आणि हेच प्रतापराव आपले चिखलीकर यो चिखल अशोकराव फेकले आता आतापर्यंत दगड वगैरे पडले आता दोघ जण एक झाले कस रे बाबा अस कस हा आता अशोकरावचा वेगळा प्रश्न आहे यांचे विचार वेगळे आहेत पत्तापरावचे वेगळे आहेत पत्तापराव की या रावजी <laughs> बोला पुढे तुम्ही आता यायचा जोड कसा मिळावा अशी <laughs> परिस्थिती निर्माण झाली बांधवांनो हो, नरेंद्र मोदीनं यायला असं करून टाकलंय नरवा कुंजी नर नाहीत आणि माती बी नाही <laughs> फक्त आणि फक्त आपली प्रॉपर्टी आणि केला भ्रष्टाचार जमावलेले पैसे जमावलेली संपत्ती वाचवण्यासाठी अशोकराव चव्हाण भारतीय जनता पार्टीमध्ये गेले लक्षात ठेव अरे खाणार कोण आहे तुझ मला तरी दत्तक घ्या देशमुख मला तरी दत्तक घ्या वटी फाडून निघतो बाहेर <laughs> माझ्या बापाची प्रॉपर्टी कमी नाही मी वाड्यावरला देशमुख आहे साडेतीनशे चारशे एकरचा मालक मी काय लुची पोची नाही उभे आयुष्यात राजकारण करतो पंचवीस वर्षे पदावर असताना सुद्धा इमानदारना आज सांगतो कोणाचाही रुपयाचा बी शर्मिंदा या ठिकाणी नाही ना, टक्के ना, ना मी टक्केवारी घेतलेली आहे ना मी हप्ता घेतलेला आहे ना मी बदलीला पैसे घेतले मी जो कोणाच्या गरीब कार्यकर्त्याची नोकरी लागत असेल तर रुपयाचा चेहरा सुद्धा मी या ठिकाणी केलं नाही काम आमची लक्षात हो। ठेवा अशोकराव तो कोण खाणार आहे हे देणार कोणाला हप्ता आज एवढी प्रभ आता काल प्रभ भास्करराव पाटील भाजप भाजपमध्ये चांगले होते तुम्ही ज्या ती हा अशात आहे ना का लहान धमक्या दिल्या का फाईल काढतो हे कलोच नाही आम्ही ओपन करील असं करील धमक्या हे एकंदरीत संबंध या महाराष्ट्रात नांदेड जिल्ह्यात नसून तर संबंध देशामध्ये बांधवानो हुकुमशाही चालू आहे आणि हुकुमशाही तुम्ही बंद करणार आहात की नाही हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मला विचारायचा आणि खऱ्या अर्थानं मी तुम्हाला सांगू आज जी काही मंडळी या ठिकाणी उभी टाकली बसलेली आज हजार आहात नियतीचं राजकारण करा इमानदारीचं राजकारण करा उद्या जर वसंतराव चव्हाण जर या ठिकाणी जर निवडून जर नाही आले जगामध्ये तुम्हाला मला कोणी चांगलं म्हणणार नाही लक्षात ठेवा पिठफॉट कॅ जशा तस उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यावं लागणार आहे इमानदारीनं आज या ठिकाणी प्रतापराव असतील किंवा अशोकराव चव्हाण असतील इथं ना चक्की प्रतापराव पाटलाची नाही तर नाशोक चव्हाण ची जी आ, ना, या ठिकाणी करायची अशोकराव गेलेत ना मी नांदेड लोकसभा आणतो म्हणून याला राज्यसभा मिळाली मी हिंगोली आणतो म्हणले या हिंगोली परभणी आणतो म्हणले या परभणी तुम ले। लातूर आणतोमले आम्ही देशमुख साहेब इथं बसून आता घ्या लातूर अशोक राव तुमच्या हातात खुळखुळे येणार आहे लक्षात ठेवा म्हणून उद्या ज्या ह्या सव्वीस तारखेला तुम्हाला आम्हाला मतदान करणार हे अजित पवार सुद्धा तिकडे पटक अशोक राव मला एका मित्राने सांगितलं दिल्लीच्या आम्ही खासदार होतोच ना दिल्लीच्या मित्राने सांगितलं अशोक राव गेले नरेंद्र मोदी समोर مودی جی کون میں اشوک چوہان ہاں آ بھائی آجا آجید دادا کے لئے میں آجید پاک تیرا کیا ہوگا رہا اجے دادا ہم تو آپ کے ہاں آ ہم تو ابھی تو ہم جیل میں تو نہیں جائیں گے नाही जाएंगे हे मोदी की गॅरंटी है अरे मोदीजी अशोकराव भ्रष्टाचार करून लगेच पार्लमेंट मध्ये अशोकराव ला आदर्श घोटाळ्याची क्लीनचीट मिळते या देशाचे प्रधानमंत्री तुमची नियत का आहे तुमचं इमान कुठे आहे अरे तुम्ही मधून सांगता हजारो लोकांना लाखो लोकांना कि दादा सत्तर हजार कोटीचा खोटा या माणसाने केला आणि आठ दिवसामध्ये तुमच्याजवळ येऊन उपमुख्यमंत्री होते स्वीकारणार तुम्ही तुम्ही मान्य करणार आहात का तुम्ही मग अशा लोकांना उद्या जागा दाखवून देणार आहोत की नाही आपण हा प्रश्न मला या ठिकाणी तुम्हाला विचारायचा आहे आज चार हजारांना सोय देऊन विकते ही मोनिजी गॅरंटी आहे हे मोदी की गावंटी हाय अरे कशाची गालवाची खाली बऱ्या माणसा हजार रुपयाच खताच थैल दोन हजाराला नेऊन घातलास अरे त्या पंधरा पंधराला कोणी काढ कुत्र विचारित नव्हतं त्याला तू दीड हजारात नेऊन घातलास दोन हजार रुपये देऊन दोन दोन हजार रुपये देऊन एका एका शेतकऱ्याला सहा सहा हजार रुपये द्यायला असतो आणि आमच्याकडून किती काढायला असतो आज तुमच्या घरात रोटी असेल भाजी असेल चटणी असेल तेल असेल प्रत्येक तुम्हाला समज वस्तू जीएसटी लागलेली सोयाबीनचे भावा चार हजार रुपये कापसाचे भावा सहा सात हजार रुपये काय बाबा तुम्हीला भाव नाही प्रत्येक आमच्या शेतकऱ्याच्या शेती मला भाव नाही आज कापडा माग आज सोनं जर बघितले तर देशमुख साहेब सत्तर हजार पार केले सत्तर हजार हे मोदी की गॅरंटी ओ अरे मोदी म्हणून तुम्हाला आम्हाला प्रश्न विचारायचा हे मोदीच्या नाटकात तुम्ही पडू नका नरेंद्र मोदी उद्या जर जपानला जर गेले त्याच्या अगोदर गेले या देशामध्ये या देशाच्या स्वातंत्र्य काळाच्या नंतर जेवढे काही प्रधानमंत्री झाले आखा वर्ल्ड त्याने बघितला नाही परंतु नरेंद्र ना संबंध मोदी नेस्ट ठेवला नाही की त्या देशामध्ये नरेंद्र मोदी नाही गेला काय करतात माहिती आहे तुम्हाला जपानमध्ये नरेंद्र मोदी जातात आपल्या हिंदुस्तानच्या जनतेला कळलं पाहिजेत कि मोदीच ज्या देशामध्ये काय क्रेडिट आहे किती वजन आहे किती लोकप्रियता आहे म्हणून या देशामधून भारतामधून जवळजवळ चार चार विमान भरून जपान मध्ये पाठवायचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि ज्यावेळेस नरेंद्र मोदी जपानच्या एअरपोर्ट वर उतरतात त्यावेळेस भारतातल्या लोकांना पंधरा ऑगस्टच्या दिवशी त्या लहान लेकराच्या हातात जे काही तुम्हाला तिरंगा दिला जातो तो तिरंगा घेऊन लोक मोधी, मोधी, मोधी। <sats> अरे। मधी वादा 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 वादा। अरे आणि आपले एक लोकांना काय मोदीचं स्वागत व्हायलो जपान मध्ये आबा बाबा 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 काय लोक अरे त्याचे ठोपडे ते हिंदुस्थानचे होत रे बघायलाच कोणी तयार नाही त्याला ही परिस्थिती तुम्हाला सांगतो या देशामध्ये आहे बांधवान म्हणून आपल्याला विनंती करतो उद्याच्या सव्वीस तारखेला येणाऱ्या सव्वीस तारखेला या नांदेड जिल्ह्यामध्ये इतिहास घडला पाहिजे लोकांना नाही या महाराष्ट्राला दाखवून द्या आज भारतीय जनता पार्टीला वाटत असेल भारतीय जनता पार्टी सांगत असेल महाराष्ट्रामध्ये की अशोकराव चव्हाण ताकद आमच्या सो सोबत आहे शून्य अशोकराव चव्हाण लक्षात ठेवा म्हणून वसंतराव चव्हाण पाटला उद्या होत निवडून द्याच यायची निशानी आहे हाताचा पंचा आणि हे तुम्हाला सांगतो उद्या आपल्या या ठिकाणी क्रांती घडून आणायची आहे लक्षात ठेवा आणि ही क्रांती ज्या ज्या वेळेस या देशामध्ये झाली आज आठशे हजार वर्षापुरता इतिहास जर आपण जर बघितला तर हे इतिहास पूर्ण क्रांती जन सामान्यापासून तुम्हाला निर्माण झाली आहे म्हणून उद्या नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा वसंतराव बलवंतराव चव्हाण हे लाखो मतान या भागाचे लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले पाहिजेत आणि गेले पाहिजेत आणि आपले पाटील लावणीच्या एका केंद्रात बसले पाहिजेत अशोकराव चव्हाण एका रूम मध्ये बसले पाहिजेत एवढंच काम तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे आणि हे करावं हो, ही तुम्हाला माझी विनंती आहे एवढं बोलून माझं दोन शब्द संपितो जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो आताच आपल्या या ठिकाणी